नमस्कार, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. काल बाजारामध्ये मला लाल माठाची कोवळ्या पानांची ही जोडी मिळाली. आज आपण करणार आहोत लाल माठाचं दह्यातलं रायतं. रायतं करण्यासाठी मी यातली अर्धी जुडी घेतलेली आहे. छान कोळी पानं निवडून घेते आहे. निवडलेली भाजी पाण्यात घालून चांगली 2-3 वेळा खळबळून धुवून एका चाळणीमध्ये उपसून घेऊया. अशीच ही भाजी 10 मिनटं ठेवली तर त्यातलं पाणी निथळून जातं. वेळ असेल तर थोडी कपड्यावर पसरून ठेवली तरीसुद्धा चालेल. आता ह्या भाजीतलं पाणी चांगलं निथळलेलं आहे. भाजी मी बारीक चिरून घेते आहे. जेवढी भाजी बारीक चिरू तेवढं रायतं मिळून येतं. चिरलेली भाजी मोजून घेतली, एक बाऊल भरून मी भाजी घेतलेली आहे. यामध्ये थोडीशी कांद्याची पात घालायची आहे, म्हणून कांद्याची पात थोडीशी बारीक चिरून घेऊया. खलामध्ये 2 मिरच्यांचे तुकडे, 5 ते 6 आल्याचे काप आणि 1 चमचा जिरं असं भरडसर कुटून घेऊया. ही भाजी आपल्याला तूप जिऱ्यावरती परतून घ्यायची आहे, म्हणून 2 चमचे साजूक तूप कढईमध्ये तापत ठेवलेलं आहे. तूप तापलं आहे, त्यामध्ये जिरं घालूया आणि मिरची आणि जिऱ्याची पेस्ट यामध्ये आपण चांगली परतून घेऊया. पेस्ट परतून झाल्यानंतर यामध्येच घालूया थोडीशी कांद्याची पात. कांद्याची पात अगदी हलकीशी परतून घ्यायची आहे, ती पूर्ण शिजवायची नाही आहे. त्याचा तो अर्धवट शिजलेला स्वाद आपल्या रायत्याला खूप छान चव देतो. आता घालूया लाल माठाची चिरलेली भाजी आणि थोडंसं परतून घेऊया. माठ जर का जून असेल तर थोडा पाण्याचा हपका मारावा लागतो, माठ कोवळा असेल तर त्याची काही गरज नाही. आता यावर झाकण ठेवून आपण ही भाजी 5 मिनटं वाफवून घेऊया. 5 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता भाजी अगदी मस्त शिजलेली आहे. खूप कोवळा माठ असल्यामुळे छान शिजलं आहे. आता ही भाजी आपण थंड करून घेऊया. थंड करून घेतलेली भाजी मोजून घेतली, अर्धा बाउल झालेली आहे आणि त्या भाजी इतकंच हे दही घेतलेलं आहे. दही थोडंसं घुसळून घेऊया. दही घुसळून त्यामध्ये बाकी सगळे पदार्थ घालूया. असं हे दही तयार ठेवलं म्हणजे मग पानं वाढायच्या वेळेला आयत्या वेळेला रायतं कालवता येतं. 1 चमचा साखर घातली आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि 1 चमचा जिऱ्याची पावडर. आता हे दही पुन्हा एकदा चांगलं घुसळून घेऊया, म्हणजे दह्यामध्ये साखर मीठ चांगलं विरघळेल. आपलं हे आता दही तयार आहे. यामध्ये घालूया शिजवून घेतलेली थंड झालेली माठाची भाजी. अगदी मस्त असं हे रायतं होतं, चविष्ट होतं, एक चवदार तोंडी लावणं म्हणून हे रायतं अगदी तुम्ही नक्की करून पहा. यामध्ये घालूया 1 चमचा ओलं खोबरं आणि 1 चमचा दाण्याचं कूट. दोन्हीपैकी तुम्ही एक काही घालू शकता, ऑप्शनल आहे तुमच्या आवडीप्रमाणे. आता हे रायतं पूर्ण कालवून झालेलं आहे. खूप मस्त रंग आलेला आहे, खूप चवदार असं रायतं होतं. तुम्ही नक्की करून पहा. वरून थोडीशी कांद्याची पात घातली आहे सजावटीसाठी. रायतं हे आवडलं असेल तर तुम्ही नक्की करून पहा. लाईक करा, शेअर करा ही कृती आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.